पण it was a very humbling experience. म्हणजे आपण लांबून बघतो आणि आपण म्हणतो लोकं चालतात, पण एकदा त्याच्यात चालल्यावर कळतं की it is, म्हणजे मी I स्वोन की मी काही दोन तीन दिवस तरी ह्या वेळेला अं, पंढरपूरला जाणार आहे चालत. तुम्ही सगळी सोंग आणू शकता, पण पैशाचं सोंग आणू शकत नाही.
पैशाचं.
तर पैशाचं सोंग न आणता सिनेमामध्ये टाकणं गरजेचं आहे.
गोष्टींबद्दल आस्था आहे, त्यामुळे मी नास्तिक असू शकत नाही. पण ती श्रद्धास्थानं जी माझी आहेत ती अनेकांची नाही आहेत आणि ती धर्मात मोडत नाहीत, म्हणून मी नास्तिक.
एक तर Marathi cinema मी बघतो तो एक तर खूप प्रोग्रेसिव्ह आहे किंवा खूप रिग्रेसिव्ह आहे, मधलं काही नाही.
<laughs>
नमस्कार Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता. आपल्यासोबत आहेत Renuka Shahane आणि Mahesh Manjrekar. त्यांचा नवीन सिनेमा येत आहे तो म्हणजे Devmanus.
केशव भाऊ, कुठे निघालात? मी इथेच आहे, तुमची वाट बघत.
अ, सिनेमाबद्दल बोलूच यात, पण खूप दिवसांनी तुम्ही रेणुका मॅडम मराठीत काम करताय, तर मराठीतल्या one of the lead potential असलेल्या ज्या Marathi अभिनेत्री आहेत त्यांच्यापैकी तुम्ही एक आहात. पण सध्याच्या Marathi अभिनेत्रींबद्दल किंवा Marathi अ, ज्या दिग्दर्शक आहेत दिग्दर्शकांबद्दल काय सांगाल तुम्ही?
अम, खरं म्हणजे जितकी टॅलेंट त्यांच्यामध्ये आहे अम, तितकी कदाचित त्यांना संधी मिळत नाही. म्हणजे इतकं भरपूर टॅलेंट आहे. अ- अभिनयात तर म्हणजे Marathi लोक म्हणजे नंबर वन आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि अ, त्या हिशोबाने म, म्हणजे त्यांना ऑपॉर्च्युनिटीज बाकीच्या प्रांतातल्या चित्रपटांमध्ये तेवढ्या मिळत नाहीत जेवढ्या मिळू शकतील आणि ते खूप चांगलं काम करू शकतील. आणि अम, दिग्दर्शनाबद्दल म्हणजे कठीण आहे, ती प्रक्रियाच इतकी कठीण आहे ना की त्याच्यामधून काहीच अ, दिग्दर्शक आहेत जे सस्टेन करू शकतात आणि मग त्यांचे चित्रपट येतात. त्यामुळे अम, अ, पण आहे म्हणजे एक्सपेरिमेंट करण्याची आहे, जिद्द आहे आणि ज्या लोकांना ती जिद्द आहे आणि जे सातत्याने करू पाहतात अम, त्यांना खरंच माझा सलाम.
अ, सर तुम्ही दिग्दर्शक आहात, तर जसं मॅडम म्हणाल्या की संधी मिळत नाही Marathi अभिनेत्रींना, तर याचं कारण काय असेल? म्हणजे एक डिरेक्टर म्हणून काय सांगाल?
अभिनेत्रींना म्हणजे सिनेमामध्ये, मेनस्ट्रीममध्ये सी काय त्यांचे एक ते ठोकताळे आहेत त्या हिंदीचे, which are most of the times disgusting.
हां.
आणि मी खूप वर्ष होतो तिकडे, त्यामुळे मला माहिती आहे ते. अं, तर ते अं, पण आता आता तो बदलला की मला वाटतं आज अं, छाया कदमनी दोन पिक्चरमध्ये अशी मुस्काटीच हाणली त्यांच्या, की दाखवली काय असतात Marathi अभिनेत्री.
<laughs>
त्यामुळे त्यांना they have to stand up and take notice. आज म्हणजे मला एक we are in a good space. म्हणजे माझा आज अं, खूप वर्ष होता की उपेंद्र लिमये, कोणालाच कळत नव्हता तो.
हो.
एक ॲनिमल त्याला तुम्हाला दाखवायला लागतो का?
हम्म.
आज खूप पिक्चर आणि मला इतका I am I have never been more happier की आज उपेंद्र लिमयेकडे खूप काम आहे. आज तेलुगू सिनेमामध्ये त्यांनी केला तो सुपरहिट गेला, त्यामुळे तिथेही काम आहे.
Talent wise you are never कुठेच मागे नव्हतो.
हम्म. कमी नाही होत.
इथे ती लॉबिंग खूप असते तिकडे ते, आणि एक ते इन्सिक्युअर खूप.
अच्छा.
म्हणजे आज Renuka far superior to so many other heroines. ते नको असतं ना त्यांना तिकडे.
ॲब्सोल्युटली.
कळलं की आज म्हणजे हम आपके है कौनमध्ये बाहेर येताना रेणुकाचं नाव घेऊन आले ना, हे नको असतं त्यांना.
हां.
कळलं, आम्ही पिक्चर कोणासाठी बनवतो आणि नाव कोणाचं घेऊ बाहेर येतं, हा खूप तिकडे मॅटर करतं गोष्टी. त्यामुळे पण आता थिंग्स आर चेंजिंग. म्हणजे आज मला खूप बरं वाटतं की आज जेव्हा छाया कदम जाते ना कान्समध्ये अशी नटून तटून, हे बस, अरे ती आपली ती युनिक आहे, ती तिची एक स्टाईल आहे, तिची एक हे आहे.
हे.
आणि होणार त्यात she she will be an inspiration to so many other people. Upendra Limaye can be an inspiration to so many other people.
बरोबर. अ, Marathi cinema अ, त्याचे चॅलेंज, तुम्ही इतके वर्ष काम करताय, तर कोणते चॅलेंजेस आहेत की अरे ते बदललेलेच नाहीयेत किंवा अजूनही आपण त्याच्यावरच?
सगळ्यात मोठे चॅलेंज आहे आपल्याकडे, समवन should believe की I can make a twenty five crore film and recover that money. आता ते परत अंडा आधी का कोंबडा आधी असं ते असतं. ते प्रॉब्लेम हा आहे की कन्नडा सिनेमा काही वर्षापूर्वी, कन्नड आणि Marathi जर हँड इन हँड किंवा मल्याळम, तिकडे कुठेतरी एका गृहस्थाला वाटलं की तो पैसे खर्च करून त्यांनी काही के जी एफ नावाचं पिक्चर केलं, चांगला वाईट माझं काही घेणं देणं नाही, पण he had a belief, त्यांनी चाळीस कोटी टाकले आणि त्यांनी कमीत कमी वन आणि टू मध्ये मिळून हजार कोटी कमवले.
हं. <chuckles>
किंवा कंटारा नावाचा पिक्चर, मी जाऊ दे आता, हां तर कंटारा नावाचा पिक्चर तो पण चालला.
हां. <laughs> नाही, बोला, बोला. <laughs>
आज काय झालंय, ह्या तीन पिक्चरनी कन्नडा इंडस्ट्रीच उचलली. तसं इथे कोणाला तरी एक बिलीफ पाहिजे की मला एक जबरदस्त पिक्चर करायचा आणि ज्याच्यात मी खर्च करेन आणि लोक येतील. आणि ते महाराष्ट्राची काय ताकद आहे ह्या इंडस्ट्रीमध्ये. आपण इंडियाची अख्खी टेरिटरी बघितली तर सगळ्यात मोठी टेरिटरी महाराष्ट्र आहे.
हां.
मग आपण का घाबरतोय? आपला प्रॉब्लेम काय होतो, आपल्याला बाहेर ऑडियन्स नाही म्हणा, पण महाराष्ट्र एवढं मोठं सेंटर आहे ते ते आज एक अरे
छावा
छावा.
छावा पिक्चर आला आणि त्यांनी दाखवून दिलं की छावाचा बिझनेस काय आज इंडियामध्ये
<chuckles>
सातशे करोड वगैरे असेल.
सातशे कोटी.
जवळजवळ सहाशे कोटी, इंडिया
हां.
हां.
टोटल नऊशे कोटीच्या जवळ गेलाय तो, पण त्या सहाशे कोटी इंडियाच्या बिझनेसपैकी साडेचारशे कोटी महाराष्ट्राने दिले.
हां. Eighty percent.
आवाजच नाही करायचा, महाराष्ट्राची ताकद काय आहे ते महाराष्ट्राने दाखवून दिलं. तर मला अशा फिल्म मेकर सांगा की करू शकतो की आपण पिक्चर, बरं पिक्चर चांगला असेल लोक येतात, आले की सैराटला, आपण का घाबरतो, आले की नटसम्राटला.
हम्म.
नाही येत का लोक? लोकांना तुम्ही दोष देऊ नका. ऑडियन्सच येत नाही, असं कसं येत नाही? नाही आलेत का? आलेत ना. तर you have to up the ante. तुम्हाला आता ऑडियन्सला त्या एवढ्याच ते काय मोबाईल फोनवर खूप चांगलं चांगलं कंटेंट बघायला मिळतं फुकट,
हं.
हम्म.
तर त्यांना तुम्ही तू तोच ऑडियन्स आहे ना थिएटरमध्ये येणारा. तर ते केलं तर I think Marathi cinema content wise आपण नाही लॅकिंग आहोत. We can't do more content because आपल्याकडे बजेटचं रिस्ट्रेंट आहे. बजेटचं रिस्ट्रेंट. आणि मी सिम्पल सांगतो, दहा पिक्चर फ्लॉप करतात घे. आता मी तुला नावं घेऊ शकतो, जाऊ दे, म्हणजे मला नथिंग अगेन्स्ट देम. लोक नाही आले तुम्ही म्हणता ना, दहा पिक्चर लाईनीत मी नावं घेऊ शकतो. त्या प्रत्येकाने समजा तीन कोटीचा पिक्चर केला, बेसिक गणित सांगतो, तीन कोटीचा पिक्चर दीड कोटी त्यांनी त्याच्यावरती पी एन ए केलं, साडेचार कोटी इन्कम काय शून्य शून्य. तर तेच दहा लोक एकत्र आले, बजेट किती झालं असतं? पंचेचाळीस कोटी. मरता क्या ना करता वीस तरी कोटी आले असते परत.
हो.
म्हणजे पेनी वाईज पाऊंड फुलिश आहोत आपण. या नाही एकत्र आणि बनवा नाही की एक असा महाराष्ट्राला गर्व वाटेल असा पिक्चर.
पण मग मार्केटिंग वाईज किंवा प्रमोशन वाईज स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे का?
मार्केटिंगचं काही होत नाही आता. मार्केटिंगनं खूप सोपं झालंय आता, फार आधीसारखा खर्च होत नाही मार्केटिंगवर, कारण तुमच्या पेपरच्या जाहिराती बिहिराती आता कोणी बघत नाही. आता सगळं आहे ते एवढ्याशा त्या यंत्रावर येते, कळलं?
<chuckles>
ते तुम्ही कसं काय करता त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे मार्केटिंग नाही का, बेसिकली तुम्ही सगळी सोंग आणू शकता, पण पैशाचं सोंग आणू शकत नाही.
पैशाचा.
तर पैशाचं सोंग न आणता सिनेमामध्ये टाकणं गरजेचं आहे.
ओके. अ, पहिल्यांदा तुम्ही दोघं एकत्र काम करताय, तर यांच्यामध्ये असं काय वेगळं आहे की तुम्हाला एवढ- एवढ्या अभिनेत्रींबरोबर काम करताना जे जाणवलं नाही की अरे हा यांचा प्लस पॉइंट आहे किंवा मी हे कध- कुठेच पाहिलं नाही कुठल्याही अभिनेत्रींमध्ये? आणि तुमचा
मी फार अभिनेत्रींबरोबर एक तर काम केलेलं नाही,
सेम क्वेश्चन तुम्हाला मॅम. <chuckles>
पण काय होतं की मी एकतर एक ॲडव्हान्टेज काय होता की मी रेणुकाला खूप आधीपासून ओळखतो, ती थिएटर करायची तेव्हापासून, मग ते रिहर्सलच्या प्रोसेसमध्ये मी होतो त्या, त्यामुळे मी she was always a good actress. पण नाही काही झालं, म्हणजे असंही नाही की मी खूप कामं केली काही, पण ह्या पिक्चरमध्ये मला काही बऱ्याच आता ज्या हिने फार कामं केली नाहीत, पण फार कामं केलेल्या नट्यांबरोबर एक टिपिकल आपल्याला करायला लागलं असं, कारण आपण त्यां त्यांचं काय केलं बघत असतो. हिच्याबरोबर I was in unknown territory, त्यामुळे जे काय झालं ते स्पॉन्टेनियसली झालं आणि त्यामुळे ते छान
हम्म. एक्झॅक्टली.
हं.
दिसतंय.
एक्झॅक्टली. कारण आपण अ, अम, शेवटी खूप काम केल्यानंतर आपण एक जज करू शकतो की ही अशी रिॲक्शन येऊ शकेल किंवा ती रिॲक्शन येऊ शकेल, कारण तुम्ही तुम्ही इतके सहज मुरत गेलेलं ते नातं असतं ना.
हां.
तर आता महेश बरोबर पहिल्यांदाच काम करताना मला माहिती नव्हतं की ह्या वाक्यावर ते कसे रिॲक्ट करतील किंवा you know, त्यामुळे ते एक एलिमेंट स्पॉन्टेनिटीची खूप छान अ, मिळाली आणि सहजता तर होतीच एक अ, एकमेकांबरोबरची. त्यामुळे ते असं मस्त एक अ, मजा आली काम करायला. अहो,
फुल घालतोय.
झेंडू.
गुलाब घ्या ना.
हा,
अ, दोघांसाठी प्रश्न हा. Devmanus सिनेमाचं नाव आहे, तर देव या संकल्पनेवर अ, तुमचा एक तर विश्वास आहे का आणि देवत्व तुम्ही कशात बघता? दोघांनाही.
माझं देवावर प्रचंड विश्वास आहे, प्रचंड म्हणजे खूपच. त्याला आपण वेगवेगळी नावं देतो. मी बोलतो म्हणजे मी माझं वेगळं रिलेशन आहे देवाबद्दल. म्हणजे ते अख्खं त्याला दिवा लावा किंवा अगरबत्ती लावा ह्याच्या पलीकडचं आहे. मी सकाळी जाता जाता कधी कधी बोलतो पण जाऊन सलाम करके सलाम
अच्छा.
<laughs>
<laughs>
ॲक्च्युली बोलतो आणि ते घरी सगळ्यांना माहिती आहे. मी भांडतो पण चिकार, मग एखादी गोष्ट काही नॉट माझ्याबद्दल, अबाउट the society वाईट झाली तरी मी म्हणतो की तू काय झोपतो का? सो it is, आणि विश्वास आहे आणि मी ठरवून काही केलेलं नाही की मंगळवारी गणपतीच्या देवळात जा, की मला वाटलं तर मी जातो. मी चर्चमध्ये जातो, मी आमच्या माहीमच्या दर्ग्यामध्ये जातो. त्यामुळे I believe there is some power आणि I go there आणि बरं वाटतं, बाहेर आल्यावर बरं वाटतं ना. तर त्यामुळे पण आमचे गणपती म्हण किंवा शंकर म्हण, विठोबा रखुमाई म्हण, आमचे एकदम माझे मित्र आहेत. आणि माझं बरेच लोक मला असेही भेटतात जे म्हणतात की मला देव दाखव. मी म्हणतो की नाही, मला दिसतात ना, तुम्हाला दिसत नाही.
हम्म.
आणि I don't force
<chuckles>
Exactly. It's a very
you, तुम्हाला विश्वास असेल तर दिसतील,
हां, Exactly.
personal thing.
पण माझा विश्वास आहे. पण I am traditionally नाही आहे, मी देवळातच जाईन किंवा तेलच टाकीन असं नाही आहे. I believe he knows ना माझा विश्वास आहे. Why do I need to prove it by doing all these silly things?
Okay.
म्हणजे मी तर अ, पिढ्यानपिढ्या आम्ही आमचं आमचं कुटुंब नास्तिकच आहे.
अच्छा.
त्यामुळे मला ते वारशातच मिळालं.
हं.
माझ्या रक्तात नास्तिकता आहे. पण नास्तिकता म्हणजे ॲक्चुअली तो शब्द मी माझ्यासाठी वापरणार नाही. कारण मला अनेक गोष्टींबद्दल आस्था आहे. त्यामुळे मी नास्तिक असू शकत नाही. पण ती श्रद्धास्थानं जी माझी आहेत, ती अनेकांची नाही आहेत आणि ती धर्मात मोडत नाहीत म्हणून मी नास्तिक.
ओके.
असं पण म्हणूया. किंवा अ, म्हणजे आपल्याकडे मला असे खूप विचार पडतात. म्हणजे जसं नासदीय सूक्तमध्ये आहे, की बाबा देव पहिल्यापासून होता का? त्याच्या आधी काय होतं? काळाच्या आधी काय होतं?
हं.
पूर्ण अंधार होता की काहीतरी वेगळं होतं? हे सगळे प्रश्न आहेत. आणि ते प्रश्न मला सतत म्हणजे मला असं वाटतं, की जर असेलच तर तो सर्वत्र असेल आणि नसेलच तर तो कुठेच नसेल.
कुठेच नाही.
मग त्याला वेगवेगळी नावं देणं आणि युजुअली अ, अ, म्हणजे वेगवेगळं विभाजनासाठीच वापरलं जाणं हे काही मला काही पटतच नाही. त्यामुळे जे लोकं म्हणजे संत प्रवृत्ती त्यामुळे मला खूप आकर्षक वाटते.
ओके.
कारण त्यांच्यामध्ये एक समानतेचा एक विश्वास असतो, की सगळेच जर जर देवानी बनवलेले आहेत, तर सगळेच समानच आहेत, You know.
बरोबर. हं.
आणि सगळंच काही असेल तर डायनासोर्स पण त्यांनीच बनवलेत. त्यांचा देव कोणता?
राइट.
ते पण त्यांनीच घडवलेले आहेत.
हो.
You know that kind of thing. त्यामुळे मी असं टिपिकल ते नाहीये. म्हणजे आमच्या घरात आणि राणाजी खूपच धार्मिक आहेत.
आणि मी अशी आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यातूनच एक मस्त बॅलन्स आमच्या घरात क्रिएट झालेला आहे.
अच्छा, इकडे. बरोबर. हं.
पण मी ती माझी मान्यता आहे, मी इतरांवर माझी मान्यता कधीही इम्पोज करणार नाही आणि इतरांची मान्यता मी स्वतःवर इम्पोज करून घेत.
लागायचं. अच्छा. ट्रेलरमध्ये वारीचा सिक्वेन्स दिसतोय. तर तुम्ही म्हणजे कधी अनुभवली याच्या आधी वारी किंवा मग या ह्याच्या निमित्ताने <chuckles> तुमचा अनुभव काय होता या सिनेमाच्या निमित्ताने?
नाही, this was the first time. आणि जी वारी दाखवली ती ती खरी वारी आहे, ती सिनेमाची वारी नाही.
अच्छा.
त्यामुळे ह्याच सिनेमामुळे मला अनुभवता आली ती. ती परतीची वारी आहे, पंढरपूर ते आळंदी.
हं, हं. ओके. आळंदी. हां.
आणि ती संयोगाने होती, कर्मधर्म संयोगाने, आणि मी दोन तीन दिवस त्याच्याबरोबर चालून थोडं त्यांच्याबरोबर वेळ काढून, पण it was a very humbling experience. म्हणजे आपण लांबून बघतो आणि आपण म्हणतो लोक चालतात, पण एकदा त्याच्यात चालल्यावर कळतं की it is, म्हणजे मी I swon की मी काही दोन तीन दिवस तरी ह्या वेळेला पंढरपूरला जाणार आहे चालत.
हम्म. <laughs> मी तर अनफॉर्च्युनेटली चित्रपटात दाखवलंय की मी वारीलाच जात नाही, त्यामुळे.
तेवढं. <laughs> तुमचे
<laughs>
<laughs>
एक्सपिरियन्स सांगा ना आता या शूटिंग म्हणजे वारीतल्या शूटिंग दरम्यानचे.
नाही, वारी काय म्हणजे मी फार नाही, म्हणजे दोन तीन दिवस होते ते, पण एक ती असतात एक लोक श्रद्धेने येतात, मुलं बाळं घेऊन, बायका बिका, आणि ते कसं म्हणजे ते मॅनेज करतात तेच म्हणतो, that was humbling. बरं, सकाळी मी सहा वाजता साडेपाच वाजता ते चालायला लागलो, साडेसहा वाजता त्यांचा नाश्ता तिकडे रेडी होता, सगळ्यांनी आंघोळ करून तिकडे बसलेले. तर ते ना मला it was so fascinating. बरं, असं पण नाही की त्यांच्या काय सोयी केल्या आहेत, कुठे बाथरूम्स आहेत काय, how do they manage, आणि ते फ्रेश बसलेले ना, आणि ती एनर्जी ती एनर्जी वॉज व्हेरी पॉझिटिव्ह.
हम्म.
हम्म.
हं.
म्हणजे सकाळी साडेचार वाजता ही लोक इतकी कशी हे करतात, त्यामुळे ते ते घेतलं मी त्यांच्याकडनं. आणि मी मी भयंकर आळशी आहे, म्हणजे मला खूप लोक हाकतात, म्हणजे इथून तिथे मी कोणाला सांगतो ना ते अरे तो कप दे, ते म्हणतात जा की तिथपर्यंत चालत, इतकं आळशी आहे मी.
<chuckles>
पण इथे मी यांनी जेव्हा सांगितलं चालायचं, म्हटलं जेवढे शॉर्ट आहेत तेवढंच चालेल.
<laughs>
<chuckles>
तर I must have walk, म्हणजे मला कळलंच नाही, ते टाळं वाजवत मी जवळजवळ चार एक किलोमीटर चाललोय, which was and that was ते तो तो ऊर्जा त्यांची होती ती, त्यामुळे
हम्म.
बरोबर.
पॉझिटिव्ह त्याच्यात खूप होते.
पण मला फॅसिनेशन हे वाटतं की किती शांतपणे करतात ते.
हो.
म्हणजे आपण चार लोक भेटलो तर केवढा आवाज करायची सवय आहे आपल्याला, पण वारीला जाताना म्हणजे ते अंतर्मुख होऊन जातात.
काय केओस होतं.
त्यांच्या खरंच म-, मनात, डोक्यात, सगळी सगळ्या शरीरात त्यांचं फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हेच चालू असतं त्यांच्यात.
हं, हं.
आणि ते ब-, भयंकर म्हणजे फॅसिनेटिंग आहे आणि, अ, अ, इन्स्पिरेशनल आहे मला वाटतं.
हो, म्हणजे पंढरपूर म्हणजे पंढरपूरच्या मी कधीही जातो, म्हणजे त्याला काही अर्थ नाही. घरून मी आता मध्ये मेधाला म्हटलं चल जाऊया कुठे, पण बरं Medha is more than happy, तिला तर काय मी हो म्हटलं तर मी मग पंढरपूरला गेलो, मग तुळजाभवानीला गेलो, अशी एक ट्रिप काढली मी.
<chuckles>
पण पंढरपूरमध्ये जी पॉझिटिव्हिटी आहे ना, म्हणजे त्यात it is amazing. म्हणजे त्या देवळातनं बाहेर पडताना you are a different person. म्हणजे अशी एनर्जी लेवल्सच वाढलेले असतात.
हम्म.
म्हणजे काही चमत्कार विमत्कार म्हणत नाहीये मी, एक may be it is that ती श्रद्धा असेल, पण ते वेगळीच एनर्जी घेऊन बाहेर पडतो माणूस.
व्हायब्रेशन्स. हां. ओके. अ, सिनेमाबद्दल परत बोलूया आपण, की हा सिनेमा एका तरुण लेखिकेने लिहिला, नेहा शितोळे.
हो.
तर अ, एकतर या तरुण लेखकांबद्दल तुमच्या दोघांनाही तुमचं मत काय आणि सध्या Marathi cinema कंटेंट वाईज कोणत्या स्पेसमध्ये आहे?
बापरे.
स्पेसमध्ये
I think experiments पण चालू आहेत आणि मला असं वाटतं की जिथे जिथे आपण अ, अशा गोष्टी करतो अ, ज्या हिंदी चित्रपटासारख्याच केल्या जातात, मग तिकडे आपण फसतो, कारण ती आपली खरं म्हणजे स्ट्रेंथ नाहीये.
राईट. हां.
कारण अ, आशयघन असा आपला एक स्ट्रॉंग पॉइंट आहे आणि प्लस मला वाटतं की एक्सपेरिमेंट करणं, पचवणं ही पण क्षमता आपल्या प्रेक्षकांकडे आहे. म्हणजे वाळवीसारखा चित्रपट मला नाही वाटत कुठ कुठेही इतर भाषेत होईल किंवा आत्म पॅम्पलेट वगैरे असे जे चित्रपट आहेत, बीपी हा चित्रपट बघ किंवा इवन जुनं फर्निचर हा चित्रपट बघ, हा म्हणजे अ, अ, सुचत नाही इतर प्रांतांमध्ये, व्हेरी स्पेसिफिकली म्हणजे सब्जेक्ट ओरिएंटेड.
नाही. हो. हं. हां.
पण यंग लोकांमध्ये पण तेच अ, मला जाणवतं की कुठेतरी शोध चालू आहे असं मी म्हणेन.
अच्छा.
नाही, आपण काय झालंय, एक तर Marathi cinema मी बघतो तो एक तर खूप प्रोग्रेसिव्ह आहे किंवा खूप रिग्रेसिव्ह आहे, मधलं काही नाही.
<laughs>
मी प्रोग्रेसिव्ह आहेत, खूप चांगले चांगले सिनेमे येत आहेत. आता स्थळ नावाचा सिनेमा सगळे नवीन लोक घेते, काय सुंदर सिनेमा बनवले त्यांनी.
हो.
पण त्याच्याबरोबर रिग्रेसिव्ह सिनेमे किती येत आहेत ते म्हणजे मला नावं घ्यायची नाहीत, कारण I don't want to demean them, त्यांना वाटतं ते पिक्चर चालतात.
Yeah.
पण किती रिग्रेसिव्ह आहे का तो ऑडियन्स आज? कुठे गेलाय ऑडियन्स आज? घरात बसलेल्या एका हाऊसवाईफला जिने कधीच बाहेर पडलेली नाही तिलाही कळायला लागलं ग सिनेमा काय आहे, कारण एका स्विच ऑफ the बटनमध्ये ती सगळे सिनेमे बघते.
बरोबर.
हम्म.
हं.
म्हणजे आज
एक्सपोजर वाढलंय ना.
राइट.
ॲडोलसन्स नावाची एक सिरीज आहे, ती किती ज्यांनी आयुष्यात कधी बघितलं असेल ते बघतात आणि ते अप्रिशिएट it.
हो हो.
त्यांना तुम्ही असले घाणेरडे सिनेमे दाखवणार आहात का?
हं.
नावं घ्यायची नाहीत मला, पण व्हॉट ते जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत काही होत नाही. आणि त्याचा इफेक्ट काय होतो, तुम्ही जनरलाइज करता Marathi सिनेमे सगळे असे, हे होत आहे.
हां.
आता थोडेसे प्रोग्रेस. आणि रायटर्स, मला असं वाटतं ना की फक्त मराठीत नाही, the most अब्युज्ड कम्युनिटी कुठली असेल ना सिनेमात ती रायटर्स. त्यांना वाटतं रायटरची काही व्हॅल्यू नाही.
रायटर्स.
हां.
अरे हमारा फाईट डिरेक्टर ही, अरे ते सब्जेक्ट नको का रे?
मेरा फाईट डायरेक्टर इसको लिए हम लोग उसमें पचास करोड खर्चा केला. तर लेखकाला देत नाहीत, लाखात असतात पैसे.
हम्म.
हो.
हॉलिवूडमधून मेकअप आर्टिस्ट बोलवतील, <chuckles> पण रायटरला देणार नाहीत.
बोलवतात, रायटर चांगले घेत नाही.
उपयोग काय?
त्यामुळे काय होतं, ते तो फील्ड एक रायटर या फील्डकडे पण लोकांनी खूप हे कधी करतील, when there is money. मेहनत ते सगळ्यात जास्त घेतात,
राइट. हं.
Because त्याच्यावर अख्खा सिनेमा बेस आहे. हे लोक त्या फायटरला, ऍक्टरला, डान्स डिरेक्टरला यांना पैसे देतात आणि पडल्यावर पैसे, पिक्चर पडल्यावर काय?
बरोबर.
त्यामुळे रायटरला तुम्ही इन्व्हेस्ट करायला पाहिजे रायटरमध्ये.
ओके.
हम्म. डेव्हलपमेंटमध्ये पण वेळ जातो.
हां.
म्हणजे अगदी सगळेच लेखक असे फटाफट लिहू शकत नाहीत, जरी त्यांचं प्रोफेशन असलं तरी.
म्हणजे तुमचं बुद्धीच लागते ना तिथे कंप्लीटली. अ, शेवटचा प्रश्न की Devmanus हा सिनेमा का बघावा लोकांनी? म्हणजे तुम्ही जे जे <chuckles> पॅरामीटर सांगितले त्या पॅरामीटर्समध्ये तो किती बसतो?
नाही, एकतर काय होतं माहिती ना मला ना, हा, हा सगळ्यात ड्रेड करतो हा प्रश्न आहे,
हं.
<laughs>
<laughs>
कारण मला ते माहिती असतं तर माझी सगळीच पिक्चर सुपरहिट नसते गेली.
हं.
<laughs>
बेसिकली आपण एक प्रो-, एक प्रोजेक्ट करतो आणि खूप सिन्सिअरली करतो.
हो, एक श्रद्धा असते आपली
राइट. हां.
हा, आणि जगात कोणालाही म्हणजे
आपल्या कामावर.
नाही म्हणजे टेकअवे काय असेल?
कोणालाही तुम्ही अंडर एस्टिमेट करा, ऑडियन्सला कधीच अंडर एस्टिमेट करू नका.
हां, हां.
त्याला माहिती असतं त्याला काय बघायचं,
ओके.
हम्म.
त्याला सांगून तो काही येणार नाही की त्याला न सांगितलं तो काही जायचा थांबणार नाही.
<chuckles>
हं.
आपण एक सिन्सिअरली काम करायचं, त्याचं प्रमोशन करायचं
एक्झॅक्टली.
हं, हं.
आणि wait for the audience to react. मला वाटतं की ते तो करेक्ट
हो.
ओके.
हुशार आहेत ऑडियन्स.
चालेल. <chuckles> खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप खूप thank you. तर पंचवीस एप्रिलला Devmanus हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
Thank you.